509, हां, 510, 511, 512. तो मेकॅनिक 10-12च्या आधी 500 लावायला विसरला. हळू हळू हळू, उठ उठ. हां, सावकाश सावकाश. इथे पाय ठेवता, हळूहळू. हां हां, सावकाश आहे, सावकाश आहे. हां, बस बस बस. हां, lift lift, help help. Are you okay? Help help, please, lift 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 lift, please please please, lift lift.
Omkar, तू इकडे आणि इतक्या रात्री काय करतोयस?
अगं त्याचा ऍक्सिडेंट झालाय, खरचटलंय थोडं, तर सेफ्टी म्हणून प्लीज हॉस्पिटलमध्ये ड्रॉप करूया.
हो, बस बस, पटकन बस.
ये ना. आता ठीक आहेस ना? थोडं बरं वाटतंय? बस बस बस, सावकाश.
निघूया.
किती वाजले बघितलंस ना? अजून आला नाही. मला नाही वाटत तो आता येईल असं.
हे बघा, मला म्हणलाय ना म्हणजे नक्की येईल तो.
त्याचं नाव ओंकार आहे, हरिश्चंद्र नाही आहे.
माहितीये मला, मीच ठेवलंय.
मग याच्या आधी कधी खोटं बोलला नाही का तो? उगाच काय ते बस स्वामीजी वाट बघतायत. चल, तो नाही येणार आता. चल.
अहो
ये ये तू, ये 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 तू, ये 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 ये.
काय झालं?
अगं रेंजच नाहीये, घरचे टेन्शनमध्ये असतील.
तुला जायचं कुठे?
आधी गोव्याला जायचंय. 5 वर्षांनी पालखीचा मान मिळतोय म्हणे.
काय? तू हे सगळं मानतोस? I mean, you believe in all this?
नाही यार, पण घरचे ना या बाबतीत फार सेंटी आहेत. कशाला कोणाला उगाच दुखवायचं आणि देवाशी कशाला वाकड्यात शिरायचं.
देवाशी नाही, त्याचा अतिरेक करणाऱ्यांशी. वाकड्यात शिरायलाच हवं ओंकार. आता बघ ना, 50 किलोमीटर पुढे आलोत आपण. वाटेत 50 देवळं, पण एकही हॉस्पिटल नाहीये. आणि इथून 200 किलोमीटर मागे सुद्धा हीच परिस्थिती आहे.
माझं बाहेर लक्षच नाहीये. नाही म्हणजे तुझं म्हणणं तसं पटतंय मला. मी ना याच्यावर फारसा विचारच नाही करत. आता असते लोकांची श्रद्धा.
श्रद्धा? श्रद्धा नाही, अंधश्रद्धा. खूप थिन लाईन असते ओंकार यात. निर्मळ मनाने हात जोडून उभे राहणारे माणसं आडवे लोळून प्रदक्षिणा घालतात, मागण्या करतात, नवस करतात आणि त्याच्यानंतर बळीही चढवतात. आणि अशा साध्या लोकांचा गैरफायदा घेणारे असतातच लोक टपलेले. <laughs> मी पण बघ ना, कोणाला सांगते ते. मिस्टर ओंकार मठात चालले पालखी उचलायला.
ए प्लीज यार.
<laughs>
तू गोड असतेस.
आता थोड्या वेळात दिवस संपेल, म्हणजे मानपानाच्या हौसेपायी मुहूर्त टळायला नको. यावर्षी मी उचलतो पालखी, पुढच्या वर्षी यांना उचलू दे ना.
नाही नाही, थोडा वेळ थांबूया आपण. आणि स्वामीजी, आपल्या हिंदू धर्मात सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवस मोजला जातो, त्यामुळे आपल्याकडे वेळ आहे अजून. थोडा थोडा वेळ थांबूया.
हा, येईल येईल येईल, पाहूयात वाट.
बाय the way, तू इथे कसा?
पोटासाठी माझी ट्रान्सफर झाली आहे, आता मी सुद्धा इथेच.
तू सुद्धा म्हणजे?
म्हणजे मी, आई, बाबा, आम्ही सगळे.
ओहो.
हां, बाय the way, तू पण इथेच कुठेतरी इंटर्नशिप करतेस ना?
स्टॉकिंग? हा.
काय
नॉन बेलेबल गुन्हा आहे.
काय यार, स्वतःच फेसबुकवर अपडेट करता आणि मग उगाच मुलांवर आरोप करता. Not fair. Stalking करतो म्हणे.
यायचंच नव्हतं तर मग खोटं कशाला बोलायचं?
अहो,
घराण्याच्या अब्रूचा प्रश्न आहे.
सगळ्यांसमोर चिडचिड करू नका बरं. थांबा, मी बघून येते. थांबा, मी आलेच.
हा बघ जा.
Omkar, he's fine now.
बरं आहे ना? गुड. बरं चल, मी निघतो, मला खूप उशीर होतोय. आई बाबा वाट बघत असतील.
हो, डोंट वरी, मी सोडते. चल चल.
चलो बाय.
बाय.
आता भेटतच राहू.
त्याच्यासाठी तुला हॉस्पिटलला यावं लागेल.
तू भेटणार असशील तर आजारी पडायला तयार आहे मी.
वाट बघते.
तू?
तुझी आई.
ओ, बाय बाय.
बाय.
अरे काय ओमकार, किती उशीर?
आई आई सॉरी अगं, उशीर झाला मला. पण ऍक्च्युली काय झालं माहितीये का, वाटेत ना सगळं इतकं.
बाबा चिडले, चल आता लवकर.
बरं बरं बरं, चल चल चल.
उचला.
तुम्ही मागे थांबलात तरी चालेल.
अहो
थांबा, आलाय. काय रे, उशीर होणार होता तर साधं तुला फोन करून कळवता येत नाही?
अहो बाबा, खूप गोष्टी घडल्यात रस्त्यात. मी सगळं तुम्हाला आता नाही सांगू शकत. आणि रेंज असते का इथे?
5 वर्षांनंतर पालखीचा मान मिळतो, त्या पालखीपेक्षा ते महत्वाचं आहे.
जीव वाचवायचा होता कोणाचा तरी.
ए आता बास बास.
आई बास काय, कोणाचा जीव महत्वाचा का पालखी?
जा आता, हुज्जत घालू नकोस.
अरे वा ओमकार, आज काय आहे काय?
का ग?
अरे सूर्यदेव लाजतील.
कामच तसं आहे,
रविवारी काम.
महत्वाची कामं रविवारीच होतात. आणि हे तर मानवतेचं काम आहे.
काल ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता ना, त्या पेशंटला भेटायला चाललोय.
हा, पेशंटला भेटायला चाललायस का डॉक्टरला भेटायला चाललायस?
हं? <laughs> काही काय, पेशंटलाच भेटायला चाललोय.
हा. <laughs>
काय ना रेवती, अलीकडे लोकांना मानवतेचा भारी पुळका आलेला आहे. अरे पण कारणाच्या मुळापर्यंत कोणी शिरतच नाही. कळलं की नाही? धर्मापासून दूर चाललेत माणसं, दूर दूर. त्यापेक्षा नित्यनियमाने देवाची पूजा कराल, संतांचं स्मरण कराल, तरी रडण्याची वेळच येणार नाही.
आई, तुम्ही ना आमच्या पिढीला फार कन्फ्यूज करता हो. एकदा म्हणता की देव माणसात आहे, प्रत्येक गोष्टीत आहे, कणाकणात आहे, आणि मग म्हणता की नमस्कार करायला मंदिरात आणि मठात जा.
ए
हे बघ, प्रार्थना स्थळ म्हणून मी त्यांचं महत्त्व नाकारत नाहीच आहे. पण आता कालच्या गोष्टीवरून पुन्हा वाद नको. काल मी जे केलं ते योग्यच केलं. त्या मुलाऐवजी माझा ॲक्सिडेंट झाला असता तर?
ओंकार, अरे
देवानीच मला त्याच्या मदतीसाठी पाठवलं असं समजा. असो, मला उशीर होतोय, मी येतो. बाय. येतो का आत्या?
सावकाश जा रे.
रेवती, पोराची काळजी वाटते ग.
नका काळजी करू तुम्ही. अहो, तरुण पिढीचे विचार आहेत हे आणि त्यांचंच प्रतिनिधित्व करतोय तो.
त्या मुलाबद्दल काही कळलं का ग?
राहुल नाव त्याचं. सकाळीच त्याचे नातेवाईक त्याला घेऊन गेले.
हो, ग्रेट.
He is all fine ना.
आ दुखतंय
कुठे?
इथे.
हां,
इथे इथे काल रात्रीपासून खूप दुखतंय. पालखी उचलली ना. आ आ
हॉस्पिटल नसलं तरी जनरल फिजिशियन आहेत 70 किलोमीटरमध्ये.
आहेत ग, पण भरोसा नाही आहे माझा. किती बोगस डॉक्टर्स असतात. आणि तुझ्या बाबतीत कसं खात्री आहे की तू डॉक्टर आहेस. आ दुखतंय मान. आ
आत्ता आले सर.
आ आता जास्त दुखतंय एकदम, असं टर्न चालू ना. आ आ
बरं बघू. इथे दुखतंय का? इथे?
तू कुठे राहतेस?
सावंतवाडी.
ॲक्च्युली माझे बाबा आर्मीमध्ये होते, आताच रिटायर झाले आणि इथेच असतात. So I thought why not. सावंतवाडीमध्ये मी राहते आणि इथे गोव्यात मी इंटर्नशिप करते. घरीसुद्धा पेशंट्स येतात. नाहीतरी इथल्या लोकांना माझी जास्त गरज आहे, नाही का?
खरंय, इथे काही दिवस तरी लोकांना तुझी खूप गरज आहे.